रमेश निवृत्ती जाधव, मी वांबोरीला राहतो, पण असंद अखंड महाराष्ट्रामध्ये फिरणारा माणूस मी. पण माझ्या स्वतंत्र कलेमधून एक असं पायाला त्रास होत होता. मी बरेच डॉक्टर वगैरे पाहिले, प्रयत्न करून पाहिलं, पण ते शक्य झालेच नाही. अचानक मला एखादा कड्याचा पत्ता दिला. हा तमल डॉक्टरकडे मी आलो आणि मला 100 टक्क्यापासून 10 टक्क्यामधून एवढा रिझल्ट मिळाला. माझी ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्याकडं, पण पहिल्या दिवशी मला झोप येत नव्हती, झोप यायला लागली. असा ह्यो गुणदार डॉक्टर आहे ह्यो, की मला स्वतंत्र मला कोणी सांगायचं काम पडत नाही. मी लहान लेकरू नाही की बुवा असं आहे असं आहे याचं लोकांच्या दाबून सांगायचं, असलं काही काम नाही. हा 101% रिझल्ट इथं, आणि इथं काही एवढं पैसा लागत नाही, कमी खर्चातच इथं माणूस नीट होतो. आणि माझी एक जनताला एक विनंती आहे, आपण बागीच ठिकाणी जेवढं रुपये खर्च करतो, इथं कमी खर्चात आणि बजेट असं आहे की आपल्याला 99% तो इथपर्यंत आपण देव मंदिराच्या जातो दर्शनासाठी, तो देवळात गेलो शिव दिवस देव दिसत नाही, तसं हा डॉक्टर पाहिल्याशिवाय आपल्याला अनुभव येत नाही. असा रिजल्टला डॉक्टर आहे. आणि मी एक कलाकार माणूस आहे, अखंड महाराष्ट्रामध्ये फिरणारा माणूस आहे मी, रमेश निवृत्ती जाधव वांबुरीकर. आज 9 राज्यात माझी सर्कस चालते, मिनी सर्कस, आणि त्या मिनी सर्कसवाल्याला हा प्रॉब्लेम आहे. म्हणून एखादा फिरता फिरता हा डॉक्टरांची सल्ला मिळाली आणि योग योग सल्ला मिळाला. आणि हा माझा एक फार मोठा प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम हा होता सर, मला सांगायचं की ज्यावेळेस मी झोपताना मला त्रास व्हायचा, चालताना त्रास व्हायचा, मुंगे मुंगे होते, पायातली चप्पल अशी गळून पडलेलं असं होतं की कळत नव्हतं. एवढ्या मुंग्या चालायचं, संडासवर बसलं ना थोडंसं तर एकाच पायावर बसावं लागतं, दोन्ही पायावर बसल्यानंतर तो बेला परत मग असं मुंग्या मुंग्या ठरक चालवतोय, परत ते आपल्याला किती त्रास होतो ते आपल्यालाच माहिती होतं.
आता आपण काल तुमची 10 मिनिटाची ट्रीटमेंट, कालच्या आतमध्ये किती फरक पडला?
हो, लय फरक झाला. जवळजवळ आहे ना मला 25% रिझल्ट आलेला आहे.
रात्री झोप
हो, रात्री झोप आली, औषध घेतलं, झोप आली, दिवस कसं निघाला ते कळत नव्हतं. आता ते कसं काय झालं, रातभर झोपायला म्हणजे इकडच्या बघलं इकडं, नाही तर इकडून झोप येत नव्हती, इकडून मग तसं ठणका चालूच होत्या, पण ते ठणक रात्री बंद झाले माझे. पण आजही तुमच्याकडे भेटायला आलो, म्हणलं चला आता परत डॉक्टरची भेट घ्यावा आणि जे काय आपल्याला सल्ला देत असेल त्या पद्धतीनं आपण खरंच डॉक्टर धन्यवाद म्हणावं लागेल बा, असं मला म्हणायचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.